लोकसभेची हि निवडणूक विखे विरुद्ध लंके नुसुन विखे विरुद्ध पवारांमधे आहे. सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आतापर्यंत त्यांनी विखे यांना विरोध केला. मात्र पन्नास वर्षाच्या कौटुंबिक त्याग दीड महिन्याच्या लाटेवर भारी पडणार नाही. विखे कुटुंब गेल्या पन्नास वर्षापासून जनसेवेत आहे. या लोकसभेला आपण सर्वाधिक लीड तालुक्यामधून घेणार आहोत. कमठे येथे याचा ट्रेलर दाखविला आहे. पिक्चर तो अभी बाकी हाई, असं म्हणत खासदार सुजय विखे यांनी आमदार निलेश लंके यांना इशारा दिला आहे. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. प्रसंगी खासदार डॉक्टर सुजय विखे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले प्रमुख उपस्थितीत होते. तर बाळकृष्ण बानकर, विक्रम थंबे, नामदेव ढोकणे, हृदयेश्वर पाटील, अमोल भनगडे, दत्तात्रय खुळे, धीरज पानसंबळ, राधेश्याम लहारे, तान्हाजी धसाळ, साहेबराव म्हसे, उत्तमराव म्हसे, विजय बानकर, गिरीराज तारडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
मला समोरच्या उमेदवाराचे भाषण काही फार ऐकायला मिळाले नाही, पण आश्वासन भरपूर दिले. मी राहुरी तालुक्याला असं करणार, तसं करणार, राहुरी तालुक्याचं असं करणार, जे काय आता बोलला असेल मला की मी भाषण फार ऐकत नाही त्यांचे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जेव्हा समोरच्या पक्षाचा उमेदवार भाषण करतो, मला नेहमी असं वाटतं की यार हे आश्वासन तर देऊ राहिला खरं, पण नेमकी सरकार येणार कोणाचं आहे हा मला प्रश्न पडायला लागेल. ठीक आहे, आश्वासन दिलं पाहिजे, शेवटी लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये एखादा माणूस भाषण करतो तर काय बोलणार आहे दुसरं, आणि त्याचाही दोष नाही, त्यांनी अजून राहुरीच ओळखली नाही. राहुरी ओळखायला आमच्या परिवाराचे पन्नास वर्ष गेले, त्यामुळे त्याला काय मी दोष कर्डिले साहेब देत नाही. किती लोक गेले, तो ज्यांच्या बरोबर मोटरसायकलवर बसला होता तो तरी त्याच्या बरोबर आहे का, हे सगळं हे सगळं अजून चित्र रंगायचंय. पण उमेदवार जेव्हा आश्वासन देत होता तेव्हा मी म्हटलं अरे बाबा इकडं असं करू तसं करू. मग मी हा विचार केला की यार आपण एवढे भाषणं चालू आहेत, सरकार कोणाचं येतं याच्यावर विचार केला तर मी तुम्हाला सांगतो ही राजकारणाची गंमत कशी आहे. ही निवडणूक का होऊ शकत नाही? देशामध्ये आज या अहिल्यानगरची लोकसभेची निवडणूक माझ्यामध्ये आणि समोरच्या उमेदवारामध्ये नाहीच आहे. ही निवडणूक या अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या जनतेने, राहुरी तालुक्याच्या जनतेने जी अनेक वर्षांपासून पाहिलेली आहे, म्हणजे पार एकोणावीसशे एक्क्याण्णव पासूनची जी निवडणूक लागली, ही निवडणूक विखे पाटील परिवार आणि समोरच्या पक्षाचे, राष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांनी गेले पन्नास वर्ष हा विखे पाटील परिवार कसा संपेल याचा अथक प्रयत्न केला, ही ती निवडणूक आहे. ही निवडणूक नव्वे एक्क्याण्णव साली झाली, त्याचं उत्तर आपण दोन हजार चौदालाही दिलं, दोन हजार एकोणावीसलाही दिलं आणि या दोन हजार चोवीसला देखील त्या व्यक्तींना आपल्याला उत्तर द्यायचं, ही त्याची निवडणूक आहे. आता आपण चर्चा करतो, मग मी आज विचार केला की समोरचा व्यक्ती जर आश्वासन देत असेल तर त्यांच्या पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्रामध्ये, जे अनेक पदावर बसले, मुख्यमंत्री राहिले, संरक्षण मंत्री राहिले, केंद्रामध्ये अनेक मंत्रिपद भूषवले, असे समोरच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते यांनी त्याला सांगितलं असेल की तू काळजी करू नको, सरकार आपलं आल्यानंतर मी.